एकनाथ शिंदेंच्या बाबतीत विचार करायला गेला, त्यांची धनुरास येते आणि त्यांची गोचर भ्रमण आणि ग्रहस्थिती ही त्यांचा जो राजयोग होता, तेरा महिन्यांचा हा राजयोग होता, जो आता सप्टेंबरमध्ये ती ग्रहस्थिती बदलणार आहे. त्यांची युती जरी झाली तरीसुद्धा त्याच्यात वादविवाद असणार शंभर टक्के. शरद पवारांची मैत्री कोणाशीच कधी कायम राहत नाही, <laughs> त्यांची ग्रहस्थितीच तशी आहे कुंडलीतली. ज्योतिषशास्त्राला फारसा मान्यता कधी त्यांनी दिली नाही. त्यांनी कधी मान्यता दिली असती तर कदाचित ते पंतप्रधान दिसले पण असते.
सध्या महाराष्ट्रामध्ये अनेक राजकीय घडामोडी घडतायत, राजकीय उलथापालथ होत आहे, हे सर्व चित्र महाराष्ट्रातील जनता पाहते. मात्र या राजकीय घडामोडी कशा घडतायत, यामधून काय निष्पन्न होतंय, यावर अनेक तर्कवितर्क हे राजकीय विश्लेषक लावत आहेत. मात्र याच सोबत Jyothish तर्कसुद्धा लावले जात आहेत. त्याचंच एक भाकीत नाशिकमधील Jyothish डॉक्टर नरेंद्र धारणे, जे विद्या वाचस्पती आहेत ज्योतिषमध्ये, त्यांनी देखील केलं होतं. राजकीय अस्थिरता निर्माण होईल अशा प्रकारचं भाकीत त्यांनी केलं होतं आणि काही काळानंतर आजची राजकीय घडामोड आपण पाहतोय. याबाबतच आपण सविस्तर त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. आपल्यासोबत आहेत डॉक्टर नरेंद्र धारणे. सर नमस्कार, सकाळमध्ये स्वागत तुमचं.
नमस्कार.
काय सांगाल तुम्ही, आताची जी राजकीय परिस्थिती उद्भवलेली आहे, काय आहे नेमकं ग्रहमान आणि काय आहे सद्य परिस्थिती?
शेवटी काय, ग्रहाधीनम जगत सर्वम, सगळ्या गोष्टी या ग्रहांच्या अधीन असतात आणि त्याप्रमाणे सध्याची जी राजकीय स्थिती आहे ही त्या त्या असणाऱ्या व्यक्तींच्या असणाऱ्या ग्रहस्थितीमुळे आहे. आता तुम्ही बघाल, अजितदादा पवार आणि देवेंद्रजी फडणवीस याच्या दोघांच्याही कुंडल्यांचा अभ्यास केला असताना दोघांचाही जन्म हा जुलै महिन्यातला आहे. दोघांचाही जन्म हा जुलैमध्ये असल्यामुळे दोघांमध्ये ऑलरेडी एक नॅचरल मैत्रीचं आकर्षण आहे. तसंच कुंडलीतली स्थिती बघता दोघांची रास कुंभ आहे. दोघांची रास कुंभ आहे, फक्त नक्षत्र वेगळे आहे, धनिष्ठ आणि शततारका. त्यामुळे दोघांमध्ये एक प्रकारचे अत्यंत चांगलं कम्युनिकेशन मैत्रीच्या बाबतीत आहे. अंडरस्टँडिंग लेवल दोघांच्या नैसर्गिकरित्या ग्रहांची स्थिती असं दाखवते दोघांच्या कुंडल्यांचा विचार करता की ती आहे. त्यामुळे आणि सध्याच्या दोघांनाही साडेसातीचा प्रभाव आहे आणि ही साडेसाती त्यांच्यासाठी सकारात्मक आहे, कारण दोघांची कुंभरास असल्यामुळे कुंभ ही शनीची स्वतःची रास आहे, आवडती रास आहे, त्यामुळे शनी त्यांना अत्यंत शुभ परिणाम देईल अशा प्रकारची ग्रहस्थिती दोघांच्या कुंडलीत आहे. बाकी सुप्रिया सुळे, शरद शरदचंद्रजी पवार, नंतर तुमचे राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्याही कुंडल्यांचा तुम्ही अभ्यास केला तर यांच्या कुंडलीतले राजयोग सध्या फारसे उपलब्ध नाहीत. त्यांच्या कुंडल्या राजयोग हे साधारण सहा ते सात वर्षांनी त्यांच्या दशा, अंतर्दशा, महादशांचा विचार करता आहेत. त्यामुळे विरोधी पक्षात राहायचंच त्यांना कार्य करावं लागेल. शरदरावजी पवारांचा एक आयुष्याचा विषय करतात, वयवर्षी त्र्याऐंशी म्हणता, त्यांना येणाऱ्या एक सात ते आठ महिन्यात आरोग्याच्या प्रश्नांमुळे कदाचित राजकीय स्थितीतून हळूहळू ते बाजूला होतील, अशी पण एक कॉम्बिनेशन ग्रहस्थिती दाखवते. आणि एकनाथ शिंदेंच्या बाबतीत विचार करायला गेला, त्यांची धनुरास येते आणि त्यांची गोचर भ्रमण आणि ग्रहस्थिती ही त्यांचा जो राजयोग होता, तेरा महिन्यांचा हा राजयोग होता, जो आता सप्टेंबरमध्ये ती ग्रहस्थिती बदलणार आहे. त्यामुळे राजयोग हा जेव्हा संपतो तेव्हा कदाचित काही पदांची आपल्याला निवृत्ती घ्यावी लागते, अशा प्रकारचे ग्रहयोग आहे. याचा अर्थ राजकारण संपेल असं नाही, ते कार्यरत पुढेही राहतील, परंतु सत्तेच्या राजकारणातून काही काय बाजूला होण्याची पण स्थिती त्यांच्या याच्यात दिसते. म्हणजे हे ग्रहाधीनम जगत सर्वम. अनेक लोक ग्रहांच्या असणाऱ्या स्थितीवर जी प्लॅनेटरी मोशन असते, अवकाशातली ग्रहस्थिती असते, त्यावर ह्या गोष्टी होत असतात आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी येणाऱ्या का राजकीय घडामोडी पुढच्या काही तीन ते चार महिन्यात तुम्हाला दिसतील, असं हे एकूण राजकीय चित्र ग्रहस्थितीनुसार ज्योतिषशास्त्र सांगते.
आपण काही नावं आहेत आपल्यासमोर मैत्रीचे, जसं की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, तर यांच्या मैत्रीबाबत काय सांगतायत ग्रह?
नाही, मैत्री आहेच, मी परत सांगितलं, मैत्री राजकारणात मित्र आणि शत्रू असा कोणी नसतो. आज का काळानुसार आणि परिस्थितीनुसार त्या गोष्टी असतात, पण एक प्रकारचे एक प्रकारचे कॉम्बिनेशन किंवा एक पॉझिटिव्हिटी ही जास्त कोणाशी आहे, तर एकाच राशीचे लोक जेव्हा असतात मग त्यांचं नक्षत्र जर भिन्न असेल तर अशांना छत्तीस गुण जमतं असं म्हणतो. छत्तीस म्हणजे एकदम सुंदर हंड्रेड पर्सेंट मॅचिंग. आणि नक्षत्र जर एक असेल तर मात्र अशा वेळेस आपण बरेच लोक सांगतात लग्न करू नये, छत्तीस गुणांचं लग्न करू नये, किंवा जर नक्षत्रही सेम असेल तर. पण इथे योग असा आलेला आहे, दोघांचं नक्षत्र भिन्न आहे, त्यामुळे नक्षत्र भिन्न असताना मॅरेज केलं तर ते अत्यंत सुंदर वैवाहिक जोडपं मानण्यात येतं. तसं हे उत्तम वैवाहिक वैवाहिक विषय हा तिकडे झाला, पण राजकारणातलं हे अत्यंत सुंदर मैत्रीचं उदाहरण पुढच्या दहा दहा ते पंधरा वर्षात तुम्हाला दिसेल का दोघांमधलं असणारं अंडरस्टँडिंग आणि राजकीय स्थितीतल्या गोष्टी या बरोबर व्यवस्थितरित्या ते पुढे हाताळतील, अशा प्रकारचे कॉम्बिनेशन आता इथून पुढे सुरू झाले. तुम्ही मला आधी नव्हतं का? आधी होतं, पण दशा महादशा या आत्ता बदलत आहेत, त्याच्यामुळे इथून पुढचा काळ हा त्यांच्या मैत्रीचा पूरक आहे, जो लाँग टर्म राहील. बाकी शिंदेशी पण आहेच ना, असं थोडी काही पुढे काही वर्ष शिंदे आहेतच अजून राजकारणात, पण त्यांचे वा मार्ग बदलतील हा विषय त्याच्यात आहे, त्यानुसार त्या गोष्टी घडतील.
आपण राजकीय मैत्रीचा विषय या ठिकाणी घेतलेला आहे. एक प्रामुख्याने आता सध्या चर्चा सर्वत्र सुरू आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार का? काय सांगताय यांची ज्योतिष कुंडली, हे दोघं भाऊ एकत्र येतील का किंवा यांची युती होऊ शकेल का?
आता याच्यात कसं आहे, याच्यात कौटुंबिक पार्श्वभूमीचा पण भाग आहे. त्यांची युती जरी झाली तरीसुद्धा त्याच्यात वादविवाद असणार शंभर टक्के, कारण ज्या पॉईंटला राज ठाकरे बाजूला झाले, कारण अशी परिस्थिती दोन हजार नऊला अशी होती की दोघं एकत्र राहिले असते तर शिवसेनेची केवळ एक एकच एकच सत्ता आली असती, म्हणजे इतकी चांगली प्रभावी स्थिती शिवसेनेला होती. पण दोघांचे आडमुठेपणा म्हणा का दोघांच्या असणाऱ्या वैचारिक भूमिकेमुळे जे वेगळे झाले, त्यामुळे शिवसेनेची सत्ता एक हाती कधी आली नाही, तेव्हा तर आली असती बाळासाहेब जिवंत असतानाच. अशी दुर्दैवी स्थिती निर्माण महाराष्ट्रात या दोघांच्यामुळे त्या काळात झाली, त्यामुळे ते एकत्र येतील असं काही वाटत नाही ना. आलेच तर काही जागांबाबतीत त्यांची युतीची शेअरिंग होईल किंवा अंडरस्टँडिंगनी शेअरिंग करतील. पूर्णतः एकत्र येण्याची किंवा प पक्ष एकत्र होण्याची अजिबात शक्यता नाही, कारण दोघांचे विचार आणि पार्श्वभूमी वेगळी आहे. त्यामुळे मला काय असं वाटत नाही का मोठ्या स्वरूपात त्यांची युती किंवा त्याच्या गोष्टी घडून येतील.
आपण पुन्हा एकदा मैत्रीच्याच विषयावर येऊयात की सध्या शिवसेना पक्ष असेल महाराष्ट्रामध्ये किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, असे दोन बडे पक्ष आणि त्यांचे बडे पक्षाध्यक्ष या दोघांच्याही पक्षामध्ये फूट पडली आहे. मात्र शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची मैत्री कायम आहे. काय सांगतायत ग्रह, यांची मैत्री अशीच कायम राहील का?
शरद पवारांची मैत्री कोणाशीच कधी कायम राहत नाही, <laughs> त्यांची ग्रहस्थितीच तशी आहे कुंडलीतली, त्यामुळे यांच्याबरोबर राहील असं नाही. पण परिस्थिती आज अशी आहे का शरदराव हे आयुष्याच्या उत्तरार्धात आहे किंवा एक शेवटच्या स्थितीत आहे. आरोग्य हा मोठा विषय त्यांच्या बाबतीत आहे. मी दोन जेव्हा त्यांचा ऐंशीवा वाढदिवस होता त्यावेळेस एक मोठा लेख मी सगळा लिहिला होता, याविषयी विस्तृत विवेचन केलं होतं. तर येणाऱ्या काळात त्यांना आर आरोग्य समस्यांना तोंड देण्याची जास्ती स्थिती आहे पुढच्या आठ ते सहा ते आठ महिन्यात. त्यामुळे रा जेव्हा राजकीय जेव्हा आरोग्यच बरोबर राहत नाही तर हळूहळू राजकीय स्थितीतलं क त्यांचं असणारं एक रोजचं गोष्टी आहेत ह्या हळूहळू कमी होतील सहजगत्या. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची मैत्री हा विषय जरी असला तरी राजकीय आणि आरोग्य विषयांमुळे हा विषय हळूहळू बाजूला पडेल.
पण असे काय ग्रह आहेत त्यांचे की त्यांची मैत्री कोणासोबतच राहू शकत नाही?
त्यांच्या कुंडलीत चंद्र शनी होती. ज्यांचा चंद्र बिघडलेला असतो त्यांचं मन कुठे स्थिर आयुष्यात राहत नाही. ते आज काँग्रेसमध्ये असते तर पंतप्रधान पण झाले असते, परंतु <laughs> अनेक लोक मजेने म्हणतात बारामती, त्यांचं नाव बारामती. त्यांचे वि-, जे विचार होते अनेक वेळा बदलत गेले काळानुसार किंवा एक विशिष्ट ठिकाणी, त्यामुळे उच्चपद आयुष्यातलं त्यांना प्राप्त झालं नाही. जे आयुष्याच्या सुरुवातीपासून त्यांनी जे राजकारण केलं पन्नास साठ वर्ष ते तसंच राहिलं आणि त्यामुळे उच्चपद त्यांना जे अपेक्षित होतं प्रधान पंतप्रधानपद ते मिळालं नाही. तर नानामती थोडक्यात मत बारामती म्हणजे नानामती, विचार त्यांचे स्थिर नाही राहिले. चंद्र शनी युती ही कुंडलीत असं दाखवते. चंद्र आणि शनीचा जर विशिष्ट काही योग कुंडलीत आले तर व्यक्ती ही स्थिर राहत नाही त्याच्या त्याच्या विचारांमध्ये, आणि त्यामुळे बदलत गेल्यामुळे काही गोष्टी आणि संधी आयुष्यात हुकतात. त्यापैकी शरद पवार साहेबांची गोष्ट जीवनात झाली. पण it's okay, ते ज्योतिषशास्त्राला फारसं मान्यता कधी त्यांनी दिली नाही. त्यांनी कधी मान्यता दिली असती तर कदाचित ते पंतप्रधान दिसले पण असते.
तर जसं आपण उद्धव ठाकरे शरद पवार म्हटलं, त्याचप्रमाणे आता सुप्रिया सुळे आणि Ajit Pawar, कारण हे बहीण भाऊ देखील आहेत. सुप्रिया सुळेंनी दावा केला होता की दोघं आम्ही कधी समोरासमोर येणार नाही, मात्र ती परिस्थिती आज महाराष्ट्राला बघावी लागते. काय सांगतायत त्यांचे ग्रहमान की का ते वेगळे झालेत?
नाही, आता ग्रहस्थिती तर आहेच. शेवटी कसं आहे, सत्ता कारणामध्ये नातेसंबंध हा विषय कधीच नसतो. आजपर्यंत जे आपण बघितलं राजकारण आणि सत्ताकारणातली ही गोष्ट आहे. भाऊ बहिणी आता इथे होते मुंडे बहीण भाऊ म्हणजे राहतात, पण राजकीय स्थितीत जेव्हा सत्तेचा विषय जेव्हा येतो तेव्हा त्या त्या स्थितीला ते लोकं जातात. तसा हा विषय आहे. भाऊ बहिणी ते ना बॅकशीट कायम राहतील ऑ ऑफलाईनमध्ये, परंतु राजकीय स्थितीत ते काही परत यायची शक्यता नाही, कारण दोघांचे मार्ग वेगळे आहे, त्यामुळे ती शक्यता भविष्यात अजिबात नाही.
त्यांची ग्रहमान काय सांगतात?
ग्रहमान दोघांचे त्यांच्या ज्या लेवलने उत्तमच आहे, पण आता सत्ताकारण हा विषय जेव्हा येतो तेव्हा Ajit Pawar सध्या प्रभावी आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.